नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा एकदा आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण परतवाडा एरियामध्ये आलेलो आहे. श्रीकर सीड्स कंपनीने जे शुगर बॉक्स या नावाने टरबूज दिलेले होते विक्रीसाठी, त्याच प्लॉटवर आप आपण प्रत्यक्षामध्ये इथे आलेलो आहे. शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहे. त्यांनी कशा प्रकारे मशागत करून आपल्या श्रीकर सीड्स कंपनीचे टरबूज शुगर बॉक्स याची शेती फुलवलेली आहे ते त्यांच्या आपण तोंडातून जाणून घेणार आहे. हो, नमस्कार जी.
नमस्कार नमस्कार.
तुमचं अगोदर पूर्ण नाव सांगा.
माझं नाव पंकज राऊत, परतवाडा,
राहणार, तालुका, जिल्हा?
तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती.
हो.
आपण एकदा आपला मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ एकसष्ट त्रेसष्ट शहाण्णव.
शहाण्णव. तर आपण हे जी टरबूजची जी शेती करत आहे, तर आपण किती वर्ष झाले जवळपास तुम्ही शेती करत आहे टरबूजची?
मला जवळपास टरबूजची शेती करण्याचा हा पाचवा वर्ष आहे.
पाचवं वर्ष आहे.
हो.
या पाच वर्षामध्ये बहुतांश व्हेरायट्या तुम्ही इतर कंपन्यांच्या लावून चुकलेले असाल. जसं व्हेरायटीचं नाव नाही घ्यायचं आपल्याला कुठल्या, तर भरपूरशा व्हेरायटी तुम्ही लावून चुकलेले असाल.
हो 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 हो.
तर जे दरवर्षी तुम्ही व्हेरायटी लावत असता किंवा याही वर्षी तुम्ही दोन चार व्हेरायट्या लावलेल्याच असेल जसं, तर त्याच्यापैकी तुम्हाला हे जे श्रीकर सीड्स कंपनीचं शुगर बॉक्स आहे याच्यामध्ये काय वाटलं तुम्हाला, कसं काय?
नाही, व्हेरायटी चांगली आहे, फळही लांब आहे, काळा गर्द कलर आहे आणि सेटिंगही चांगली आहे आणि मॅक्सिमम फळं हे पूर्ण एक नंबरमध्ये तुटतील असा अंदाज आहे.
हां हां हां, अंदाज आहे.
थंडीच्या दिवसाच्या मानानं खूप चांगला प्लॉट आहे.
हां, तर आपण हे मला एक अगोदर सांगा की आपण हे बिया आपलं रोप जे तुम्ही डायरेक्ट रोप लावलं की बी लावलं, तर हे रोप आपण कोणाकडून घेतलेलं होतं तुम्ही?
नाही, मी रोप लागवड केली. रोप माऊली नर्सरी खरवाडी, रुपेश दादा
माऊली ना, हां, रुपेश दादा उल्ले यांच्याकडून घेतलं.
यांच्याकडून घेतलं होतं.
आणि लागवड एक जवळपास किती तारखेला झाली असेल याची?
लागवड याची झाली दोन जानेवारीला.
दोन जानेवारीला. आज नऊ मार्च आहे, तर जवळपास एक पासष्ट सहासष्ट दिवस आज झालेले असेल.
झाले झाले.
तर आज काढणीसाठी तयार झालेला आहे का हा प्लॉट?
हो, व्यापारी येत आहे, व्यापारी मागत आहे.
येत आहे व्यापारी. तर एक असा अंदाज जर आपण जर घेतला तर किती किलोपर्यंत एक वेट बनलेलं असेल आपल्या फळाचं?
याचं पाच किलो सहा किलोपर्यंत मॅक्सिमम फळं आहेत, सहा किलोपर्यंत.
पाच ते सहा किलो.
हो.
एक नंबरचा एक तुम्ही आता जे रोज प्लॉटमध्ये घुमत असता तर एक नंबरचा तुम्हाला किती माल निघेल याच्यामधून? किती टक्के माल एक नंबरमध्ये जाईल?
साधारणतः याच्यात ऐंशी पर्सेंटच्या वर माल एक नंबरमध्ये निघेल, ऐंशी पर्सेंटच्या वर.
एक नंबरमध्येच ऐंशी पर्सेंट वर निघेल.
हो
हां, आणि बाकी जे समजून चला यावर्षी भरपूरशा एरियामध्ये जो प्रमाण होतं की विल्टिंग येऊन जसं ॲटोमॅटिक जसं करपा येऊन पूर्ण असे प्लॉटचे प्लॉट बसून गेले, तर किंवा फळ क्रॅकिंग झाले जसं, किंवा साईज कुठे कुठे बनला ना, छोटा साईज राहिला, फुल से सेटिंगला भरपूरसा प्रॉब्लेम झाला, तर आपल्या शुगर बॉक्समध्ये असं काही झालं का?
हो हो हो.
अशा अडचणी आल्या का तुम्हाला कुठे काही?
नाही नाही नाही, मला असं वेल्टिंगचा वगैरे तर काही प्रॉब्लेम आला नाही.
नाही.
नाही, जवळपास मला असं वाटतं की याचा रेजिस्टन्स पॉवर वगैरे थोडासा जास्त असेल मे बी, त्यामुळं मला असं वेल्डिंगचा प्रॉब्लेम एवढ्या दिवसात तरी अजून नाही आला.
हां, नाही आला.
नाही आला.
तर हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जे इतर शेतकरी जे टरबूज उत्पादक शेतकरी त्यांना तुम्ही काय संदेश द्याल जसं?
अ, टरबूज उत्पादक शेतकरी जर असतील तर त्यांचं मला हेच म्हणणं आहे की एक नवीन व्हेरायटी म्हणा किंवा जर तुम्ही हे लावली नसेल तर एकर एकर भरायचे सगळ्यांनी एक एक प्लॉट लावायला काही हरकत नाही आहे ॲज अ ट्रायल बेस.
हां,
मी लावला आहे तसा मी पुढच्या वर्षी याला चार पाच वर्ष चार पाच एकरात तरी कन्वर्ट करेन.
खुश आहे तुम्ही व्हेरायटीबद्दल?
बिलकुल शंभर टक्के.
पुढल्या वर्षी सांगाल तुम्ही?
बिलकुल बिलकुल.
स्वतः पण लावाल आणि इतर शेतकऱ्यांना पण सांगाल.
ला इतांना पण सांगणार.
हां, तर धन्यवाद भाऊ. तर आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून की जे राऊत साहेबांनी जे सांगितलेलं आपल्याला जे आहे की त्यांनी जे किती रोपाची आपली लागवड आहे, नऊ हजार रोपाची लागवड आहे.
हे नऊ हजार रुपयाचे.
जसं नऊ हजार रोपामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ऐंशी टक्के एक नंबरचा इथे माल निघल. त्यांना क्रॅकिंगचा सुद्धा कुठल्या प्रकारचा, फ्रूट सेटिंगचा किंवा विल्टिंगचा कुठल्याही प्रकारचा आपला शुगर बॉक्समध्ये प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा कंपनी प्रतिनिधी या नात्याने आपणाला एक रिक्वेस्ट करेल की येणाऱ्या हंगामामध्ये जास्तीत जास्त श्रीकर सीड्स कंपनीचे शुगर बॉक्स या वाणाची लागवड करून कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.